तुम्हालाही जर सतत दम लागतोय, थकवा, अशक्तपणा जाणवतोय, डोकेदुखी, चक्कर येते, छातीमध्ये धडधड होते, हातपाय थंड पडतायत, बधीर होतायत, चेहरा पिवळा पडलाय, निस्तेज दिसतोय, नख पांढरी पडलेली आहेत, नख तुटतायत किंवा केस प्रचंड गळतायत, तर तुमच्या शरीरामध्ये रक्त हिमोग्लोबिन कमी आहे. आणि एक महत्वाची गोष्ट, अजूनपर्यंत तरी रक्ताचा कुठेही कारखाना अस्तित्वात नाही, ते तयार होतं फक्त आणि फक्त आपल्या शरीराच्या आतमध्ये. नमस्कार, मी doctor Kshitija, doctor Kshitija simple आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपल्या भारतामध्ये साठ टक्क्यांपेक्षाही जास्त स्त्रिया, त्यातही गर्भवती स्त्रिया किंवा डिलिव्हरी नंतर वयात येणाऱ्या मुली, तसंच लहान मुलांमध्ये सुद्धा आजकाल ह्याचं प्रमाण खूप वाढतंय. ॲनिमिया, रक्तक्षय, रक्तामध्ये आयर्न, लोह जर का कमी असेल तर हिमोग्लोबिन म्हणजेच लाल रक्तपेशींचं प्रमाण कमी होतं आणि त्याच्यामुळे वर पाहिलेले त्रास जाणवतात. बऱ्याचदा असं हिमोग्लोबिन कमी आहे म्हटलं की त्याचे गोळ्या, इंजेक्शन्सवर अवलंबून राहतात, पण अर्थात हे कृत्रिम उपाय आहेत. तात्पुरत्या स्वरूपामध्ये तुम्हाला हिमोग्लोबिन वाढलेलं दिसेल, परंतु ते बंद केलं की पुन्हा रक्त जे आहे ते कमी व्हायला लागतं. आणि काही केसेसमध्ये तर अगदी पाच पॉईंट सहा पॉईंट फक्त रक्त उरलेलं असेल. बऱ्याचदा डिलिव्हरीच्या वेळेला किंवा प्रेग्नन्सीमध्ये स्त्रियांबाबतीत असं होतं की रक्ताची पिशवी बाटली लावावी लागते आणि हे दुसऱ्याचं रक्त आहे, शेवटी दुसऱ्याच्या शरीरामध्ये तयार झालेलं आहे. तुमचं तात्पुरत्या स्वरूपामध्ये हिमोग्लोबिन वाढलेलं दिसलं तरी सुद्धा त्या रक्तातील जे इतर दोष आहेत ते तुमच्या रक्तामध्ये येऊ शकतात किंवा त्याची ॲलर्जी होऊ शकते, ते तुम्हाला सूट नाही झालं तर इतर वेगळेच त्रास तुम्हाला सुरू होऊ शकतात. म्हणून कधीही अशा कृत्रिम उपायांवर अवलंबून न राहता आपल्या आहारातूनच नैसर्गिकरित्या हिमोग्लोबिन वाढवणं हे खूप गरजेचं ठरतं. म्हणूनच आजच्या या भागामध्ये कायमस्वरूपी हिमोग्लोबिन वाढवण्यासाठीचे सहा पदार्थ जे की अगदी लहान मुलं, स्त्री, पुरुष, शुगर पेशंट सुद्धा सहजपणे घेऊ शकतील, तर ते कोणते आणि कधी, कसे, किती प्रमाणामध्ये खायचे हेच आज पाहूयात. अगदी माहितीपूर्ण असा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, एक छोटीशी विनंती असेल, चॅनलवर नवीन आहात, अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच करून ठेवा, ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन आरोग्यविषयक व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर रक्तवाढीसाठी काहीही घेण्या अगोदर एक महत्त्वाचा पदार्थ घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी रक्त आपल्या शरीरामध्ये नेमकं तयार कसं होतं हे थोडक्यात समजून घेऊयात. ayurved शास्त्रानुसार आपण खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थितपणे पचन झालं की त्यातून सप्तधातू, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे तयार होतात. यातील दोन नंबरचा धातू म्हणजेच रक्तधातू. आहारामध्ये तुम्ही कितीही रक्त वाढवणारे पदार्थ खात असाल तरी सुद्धा जर का त्याचं पचन नीट होत नसेल तर त्यातून चांगला असा रक्तधातू तयारच होणार नाहीये, हे कायम लक्षात ठेवा. ओपीडी मध्ये सुद्धा अनेक पेशंट्स की आजकाल तर म्हणजे जवळपास ऐंशी नव्वद टक्के पेशंट्स की पचनाच्या, पोटाच्या काही ना काहीतरी तक्रारी त्यांना असतात आणि त्याचा परिणाम म्हणून इतर अनेक आजार त्यांच्या शरीरामध्ये घर करतात आणि फक्त त्याचीच ट्रीटमेंट कायम घेतली जाते. जे त्याचं मूळ आहे अपचन, रोग हा सर्वेपी मंदाग्नी असं सुद्धा आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. सर्वच रोगांचं मूळ कारण हे मंद झालेला तुमचा जाठराग्नी, कमी झालेली पचन शक्ती असतं. त्यामुळे या मुळावर घाव घालण्यासाठी म्हणून घरगुती पाचक चूर्ण अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण तयार करू शकतो. त्यासाठी धने, जिरे, ओवा आणि बडीशेप हे सम प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. सगळं एक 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 चमचा घेतलं तर ते अगदी मंद आचेवर थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तेवढंच म्हणजे एक चमचाभर साधारणतः सैंधव पिंक सॉल्ट हे टाका मिक्सरला, त्याची अगदी बारीक छान अशी पूड करा. हवाबंद डब्यामध्ये भरून महिनाभर ते सहज टिकतं. दोन्ही वेळच्या जेवणानंतर एक कप गरम पाणी आणि त्यामध्ये अर्धा ते एक चमचा हे चूर्ण असं जर का घेतलं, अगदी लहान मुलांना सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये हे तुम्ही दिलं तरी खूप फायद्याचं ठरतं. पोटाच्या, पचनाच्या सर्व तक्रारी, आतड्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील तुमचे, गॅसेस, पोटफुगी, पोट जड होणं, रक्त कमी होण्याचं एक मुख्य कारण ते म्हणजे जंत. लहान मुलं किंवा मोठ्या माणसांमध्ये सुद्धा जंतांनी सगळं पोषण खाऊन टाकलं की आपल्या शरीरामध्ये विविध पोषक घटकांची कमतरता होते. तर ते जंत मारण्यासाठी सुद्धा हे जे पाचक चूर्ण आहे ते खूप मदत करतं. सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ. आपण कितीही आयर्न, लोह अन्नामधून घेतोय पण ते शरीरामध्ये शोषलं जाणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे आणि त्यासाठीच व्हिटॅमिन सी गरजेचं असतं. एखादी घट्ट झालेली अशी जमीन आहे आणि त्यामध्ये आपल्याला रोपटं लावलेलं आहे, ते नीट वाढत नाहीये, त्याला कितीही आपण वरून पाणी, खत घालतोय पण ते काही जमिनीमध्ये शोषलंच जात नाहीये, तर त्या रोपट्याची वाढ होणार नाही. अगदी तसंच म्हणजे आपण कितीही अन्नामधून किंवा गोळ्या घेतोय, इंजेक्शन्स घेतोय, तर ते शोषलं जाणं आणि त्यातून चांगलं रक्त तयार होणं, हिमोग्लोबिन वाढणं यासाठी ती जमीन भुसभुशीत करणं गरजेचं आहे. म्हणजेच व्हिटॅमिन सी घेणं गरजेचं आहे. त्यासाठी सगळ्यात चांगला ऑप्शन, सर्वात जास्त व्हिटॅमिन सी कशामध्ये असेल तर तो म्हणजेच आवळा. आयुर्वेदामध्ये तर रसायन औषधी म्हणजे म्हातारपण लवकर येऊ नये म्हणून खूप उपयुक्त सांगितलेलं आहे. केस गळणं, पांढरे होणं असा कुठलाही त्रास असेल तर आवर्जून याचं सेवन तुम्ही कराच. सीझनमध्ये फ्रेश आवळा मिळाला तर उत्तम, तोच खा, नसेल तर आवळा कॅन्डी किंवा मोरावळा, आवळ्याचं चूर्ण असंही घेऊ शकता. दुसरं म्हणजेच पेरू.
यामध्ये सुद्धा भरपूर व्हिटॅमिन सी असतं, अगदी बारा महिने उपलब्ध असतो. पोट चांगल्या प्रकारे साफ व्हायला देखील मदत होते. किंवा व्हिटॅमिन सी साठी तिसरा ऑप्शन म्हणजे लिंबू. जर का तुम्हाला आवडत असेल, सूट होत असेल तर भाजीवर वगैरे कुठल्याही पिळून आवर्जून घ्या, जेणेकरून प्रत्येक आपल्या अन्नामध्ये थोडं का होईना लोह असतं आणि ते शरीरामध्ये चांगल्या प्रकारे शोषलं जातं. वेगळे कुठलेही पदार्थ तुम्हाला रक्तवाढीसाठी घेण्याची कधी गरजच पडत नाही. अहळीव किंवा त्यालाच हळीव, हलीम सीड्स असं सुद्धा म्हटलं जातं. आयुर्वेदामध्ये त्याला चंद्रशूर असं म्हटलेलं आहे. त्याचा डिटेल्ड व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, लिंक देखील खाली मी दिलेली आहे, पूर्ण त्याची माहिती तुम्हाला त्यात मिळून जाईल. या अळीवामध्ये आपले पारंपरिक जे पदार्थ होते ना ते अतिशय पौष्टिक होते. आजकाल आपल्या या आधुनिक जीवनशैलीच्या गोळ्या औषधांच्या युगामध्ये आपण त्यांना विसरून चाललेलो आहोत. दहा ग्रॅम जर का तुम्ही अळीव घेतले तर त्यामध्ये दहा ग्रॅम इतकं जास्त प्रमाणामध्ये लोह, आयर्न असतं, जे की कुठल्याही इतर पदार्थामध्ये तुम्हाला मिळत नाही. आयर्न तर भरपूर आहे, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, झिंक असे इतर पोषक घटक, प्रोटीन्स, फायबर सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आहे. चव थोडीशी कडवट असते आणि त्यामुळे हे शुगर पेशंट्सना सुद्धा शुगर कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. फक्त प्रमाण एक ते दोन चमचेच रोज खायचं आहे आणि उष्ण असतात, गरम असतात, तर ते कमी करण्यासाठी रात्रभर किंवा किमान दोन तास तरी ते भिजत घाला आणि सकाळी उपाशीपोटी खडी साखर किंवा आपली साधी साखर किंवा खारीक पावडर, खजूर असं काहीतरी गोडीसाठी वापरून त्याची खीर तुम्ही बनवू शकता. त्यामध्ये थोडीशी विलायचीची पावडर, त्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण सविस्तर कृती सुद्धा सांगितलेली आहे. तर अगदी लहान मुलांना डिलिव्हरी झाल्यानंतर सुतिका अवस्था, मेनोपॉज, पाळी बंद होताना सुद्धा बऱ्याच स्त्रियांना असे त्रास जाणवत असतात. कंबरदुखी, केस गळणं हे सगळे कमी करण्यासाठी या अळीवांचं सेवन हे आवर्जून करावं. दुसरं म्हणजेच नाचणी, रागी मिलेट असं ज्याला म्हटलं जातं. याचा ग्लायसेमिक इंडेक्स अतिशय कमी आहे, ग्लुटन फ्री आहे, पचायला अतिशय हलकी आहे, त्यामुळे शुगर पेशंट तर आरामात घेऊ शकतात. वजन कमी करण्यासाठी तर उपयुक्त आहे, रक्तवाढीसाठी कॅल्शियम सुद्धा यामध्ये भरपूर असतं, त्यामुळे अगदी सहा महिन्याच्या बाळापासून ते वयस्कर व्यक्ती सर्वांनाच आठवड्यातून किमान तीन ते चार वेळा ह्या रागीचं तुम्ही काहीही म्हणजे सत्व बनवलं जातं किंवा घरच्या घरी तुपामध्ये पीठ भाजून त्याचं खीर बनवू शकता, भाकरी किंवा त्याचे डोसे, त्याची घावणं, असं कुठल्याही पद्धतीने तुम्ही हे आहारामध्ये जरूर समाविष्ट करावं. चौथं म्हणजे भाज्यांमध्ये गाजर, बीट, पालक, फळांमध्ये जी कुठली लाल रंगाची फळं असतील जी चालू सीझनमध्ये तुमच्या भागामध्ये ताजी आणि स्वस्त मिळत आहेत, त्यामध्ये मग डाळिंब, सफरचंद, चिक्कू, कलिंगड, स्ट्रॉबेरी अशी कुठलीही फळं आवर्जून रोजच्या रोज खाल्ली पाहिजेत. त्यातही एक मॅजिकल टॉनिक, मॅजिकल ज्यूस म्हणता येईल. जर का सात दिवस सलग सकाळी उपाशीपोटी तुम्ही तो घेतलात तर अगदी जादूप्रमाणे त्याचे रिझल्ट तुम्हाला मिळतील. त्यासाठी करायचं काय आहे तर एक मध्यम आकाराचं ताजं बीट, गाजर स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्या. यामध्ये जर का तुम्हाला ताजा आवळा मिळाला तर तो सुद्धा तुकडे करून मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाका आणि ते बारीक करून त्याचा जो रस आहे न गाळता जर का घेतला तर फायबर सुद्धा पोटामध्ये जातील. शुगर पेशंट जर का असतील ना तर त्यांच्यामध्ये शुगर कंट्रोलमध्ये असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही थोड्या प्रमाणामध्ये हा सुद्धा ज्यूस घेऊ शकता. अगदीच आवळा मिळत नसेल तर व्हिटॅमिन सी साठी म्हणून तुम्ही यामध्ये थोडासा लिंबाचा रस किंवा आल्याचा तुकडा सुद्धा एक टाकला तरी देखील चालेल. अगदी कुठल्याही व्हिटॅमिनची कमतरता, रक्ताची कमतरता लगेचच भरून येते, चेहऱ्यावर सुद्धा तेज येतं, थकवा, अशक्तपणा सुद्धा नाहीसा होतो. अगदीच तुम्हाला हा ज्यूस घेणं शक्य होत नसेल, शुगर खूप जास्त आहे तर अशा वेळेला पालक पुदिना ज्यूस, पालक आणि पुदिन्याची पानं स्वच्छ धुवून त्याचे सुद्धा तुकडे करून मिक्सरला बारीक करा, थोडंसं पाणी टाकून त्यातही लिंबू किंवा आल्याचा तुकडा असं मिक्स करा आणि तो रस सुद्धा सकाळी उपाशी पोटी सलग सात दिवस घ्या. फक्त हे दोन्ही रस घेतल्यानंतर पुढे एक तास तरी चहा, कॉफी किंवा इतर काहीही खायचं नाही, या रसाला त्याचं काम करू द्या. जे आपल्या सर्वांनाच माहिती आहे की खजूर आणि काळे मनुके फक्त ते चांगल्या क्वालिटीचे हवेत. ऑनलाईन पण तुम्ही घेऊ शकता, लिंक त्याची खाली मी दिलेलीच आहे. म्हणजे सकाळी उपाशी पोटी तुम्ही दोन ते चार खजूर व्यवस्थितपणे चावून खाल्लेत आणि त्यानंतर पुढे एक तास तरी चहा, कॉफी किंवा इतर दुसरं काहीही खायचं नाही. खूप त्याचे सुद्धा चांगले फायदे मिळालेले आहेत. केसांची गळती थांबेल, तुमचा चेहरा जो आहे त्याला ग्लो येईल, कॅल्शियम सुद्धा यामध्ये भरपूर असतं. तर अगदी गुडघेदुखी, खजूराऐवजी तुम्ही खारीक जरी खाल्ली तरी सुद्धा चालेल. अगदी तुम्हाला शुगर जरी असेल पण ती कंट्रोलमध्ये आहे, दीडशेच्या आत जर का कायम तुमची शुगर राहत असेल तर एक ते दोन खजूर खाणं हे सुरक्षित मानलेलं आहे. तरी अगदीच काही शंका असतील तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला एकदा अवश्य घ्या. आणि त्यासोबतच काळे मनुके सुद्धा रात्री तासभर पाण्यामध्ये भिजवत ठेवा आणि बियासकट दहा ते पंधरा काळे मनुके हे व्यवस्थितपणे चावून खायचे आहेत. दुसऱ्या दिवशी तुमचं पोट चांगल्या प्रकारे साफ होईल, शरीरातील अतिरिक्त उष्णता, पित्त कमी होईल आणि रक्त सुद्धा चांगल्या प्रकारे वाढेल. सहावा शेवटचा पण अतिशय महत्त्वाचा पदार्थ म्हणजेच गूळ. साखरेपेक्षा गूळ हा थोडासा हेल्दी ऑप्शन मानला जातो. अगदी शुगर जरी तुम्हाला असेल तरी सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये गूळ खाणं हे सुरक्षित सांगितलेलं आहे. तर फक्त जो गूळ वापरणार आहात तो सेंद्रिय, कमी प्रोसेस केलेला असावा. ओळखायचा कसा तर थोडासा डार्क चॉकलेटी असेल, कडक असेल, तर तोच गूळ घ्या. खूप जास्त असा चमकदार पिवळा रंग आहे, खूप मऊ आहे, तर तो जो गूळ आहे तो खूप जास्त प्रोसेस केलेला, केमिकल्स त्यामध्ये वापरलेले असतात, तर त्याचे आपल्या आरोग्यासाठी फारसे फायदे मिळू शकत नाहीत. खायचा कसा आहे तर दुपारच्या वेळेला किंवा पाच वाजता वगैरे चहा घेण्याऐवजी गुळाचा एक एवढासा खडा आणि त्यासोबत पाणी, गुळ पाणी, जी आपली भारतीय संस्कृती होती, चहा कॉफी हे सर्व इंग्रजांनी आपल्या इथे आणलेलं आहे, तर गुळ पाणी आवर्जून घेत चला. खूप जास्त एनर्जेटिक फ्रेश तुम्हाला त्याच्याने वाटेल. गुळामध्ये कॅल्शियम सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये असतं किंवा तिळामध्ये आयर्न भरपूर असतं, लोहाचं प्रमाण, शेंगदाणे, तर ह्याच्यासोबत गुळाचं कॉम्बिनेशन हे अगदी अमृताप्रमाणे सांगितलेलं आहे. त्याची वडी, लाडू, चिक्की असं काहीही बनवून ठेवा आणि ते जरूर खा. पद्धतीने तुम्ही पाचक चूर्ण, व्हिटॅमिन सी चा सोर्स, त्यासोबत अळीव, खजूर, मनुके, गूळ, नाचणी ह्या पदार्थांचा समावेश जर का आहारामध्ये रेग्युलरली केलात, खूप हेल्दी पदार्थ आहेत, अगदी रक्त तर वाढणार आहे आणि इतर सुद्धा तुमचे जे काही आरोग्यविषयक समस्या आहेत त्या सुद्धा शंभर टक्के कमी होतील. नक्की ट्राय करून पहा आणि तुमचे जे काही म्हणजे अनुभव आहेत, काही व्हिडिओबद्दल प्रतिक्रिया असतील तर त्या सुद्धा आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. सर्वांना कुठल्याही औषधाविना कायम निरोगी आयुष्य जगता यावं हाच आमचा प्रयत्न असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ जवळच्या मित्र नातेवाईकांना भरपूर शेअर करत चला, कारण ही अशी आरोग्यविषयक माहिती मोफतपणे तुम्हाला कुठेही दुसरीकडे मिळणार नाही. आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.